श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज दोन डिसेंबर सोमवार या दिवशी देवदीपावली साजरी केली जाते. म्हणजेच दोन तारखेपासून सात डिसेंबरपर्यंत आपण मार्तंड मल्हारीची सेवा करायची आहे आणि त्यांना प्रसन्न देखील करायचं आहे. या दिवसाला खूप असे महत्त्व आहे. आजपासून मार्गशीर्ष महिन्याला आरंभ होत आहे, त्यामुळे तुम्ही ज्या पण काही सेवा करणार त्या सेवेचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तुमची कितीही कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. फक्त संध्याकाळी इथे एक तुम्हाला दिवा लावायचा आहे, तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे. आज तुमच्यासोबत खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला पाहूयात आपण संध्याकाळी दिव्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत आणि दिवा कुठे लावायचा आहे. तर तुम्हाला संध्याकाळीच हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी सहा ते साडेनऊच्या दरम्यान तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तुम्हाला तुमची दररोजची म्हणजे संध्याकाळची देवपूजा आवरायची आहे. वेगळा दिवा देवाचा दररोजचा असतो तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे. आपण संध्याकाळी जी पण सेवा करतो ती लक्ष्मीच्या आगमनासाठी करतो. संध्याकाळी ज्या घरामध्ये दिवा लावलेला असतो त्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते असं म्हणतात. त्यामुळे संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुळशीच्या समोर सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तसेच संध्याकाळी तुम्हाला देवाच्या समोर देवाचा दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला चार वाती घ्यायच्या आहेत. चार वातीची तुम्हाला एक वात करायची आहे आणि ती वात तुम्हाला तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा तुम्ही कोणतीही घरात तुमच्या पंती असेल ती तुम्ही पंती घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला हा दिवा तयार करून कोणतंही तेल असू द्या किंवा तूप असू द्या यामध्ये तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. मोहरीचं तेल असेल, तिळाचं तेल असेल किंवा तुमचं खायचं तेल असेल किंवा तूप असेल यामध्ये तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदी आणि कुंकुवाने थोडंसं गंगाजल घेऊन त्याची पेस्ट करून तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकाला चार बिंदू आले पाहिजेत आणि साईडच्या रेषा देखील आल्या पाहिजे. असं छोटंसं तुम्हाला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वस्तिक काढलेलं आहे त्याच्यावरती तुम्हाला चण्याची डाळ घ्यायची आहे. चण्याची डाळ ही माता लक्ष्मीला आकर्षित करते आणि माता लक्ष्मीची आवडती आहे, त्यामुळे तुम्हाला ही चण्याची डाळ घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. तुम्ही एक मूठभर चण्याची डाळ घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला दिवा घेतलेला आहे, प्रज्वलित केलेला, त्या तो दिवा त्या प्लेटवरती ठेवायचा आहे.
त्या डाळीवरती ठेवल्याच्या नंतर दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर तुम्हाला दोन अख्ख्या वेलची घालायच्या आहेत आणि दोन अख्ख्या लवंग घालायच्या आहेत. ह्या वेलची आणि लवंग माता लक्ष्मीला आकर्षित करते असं म्हणतात आणि हळद देखील माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, भगवान विष्णूंना प्रिय आहे. यामुळे तुम्हाला हळद देखील टाकायची आहे थोडीशी दिव्यामध्ये. दिव्याची पूजा करून घ्यायची आहे, हळदी कुंकू अक्षदा व्हायचा आहे, फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर देवाच्या समोर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. म्हणल्याच्या नंतर तुम्ही एक वेळा म्हणा किंवा तुम्ही दुसरा तुम्हाला कोणता देवीचा मंत्र येत असेल तो देखील म्हणा. त्यानंतर तुम्हाला हा दिवा तिथून उचलायचा आहे आणि तुमच्या घराची उत्तर दिशा आहे त्या दिशेला ठेवायचा आहे. म्हणजे तुमच्या कुठल्या रूम उत्तर दिशेची भिंत आहे त्या भिंतीला तुम्हाला हा दिवा जो आहे ती प्रज्वलित करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आणि कुबेर यांचं तुमच्या घरामध्ये आगमन होईल आणि ते तुमच्यावरती प्रसन्न होतील. अशा पद्धतीने हा दिवा ठेवायचा आहे. आणि संध्याकाळी तुम्हाला जर रात्रभर तुम्ही हा दिवा प्रज्वलित करून ठेवला तर खूप उत्तम होईल. जर तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही संध्याकाळी बारापर्यंत हा दिवा चालू ठेवा. त्यानंतर तुम्हाला हा दिवा विझल्याच्या नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी हा दिवा उचलू शकता. उचलल्याच्या नंतर त्यामध्ये साहित्य टाकलेलं आहे आपण वेलची आणि लवंग, ते तुम्हाला काढायचं आहे आणि तुळशीमध्ये दाबायचं आहे. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला आज सोमवार आहे तर तुम्हाला भगवान शिवशंकराची सुद्धा सेवा करायची आहे. तर तुम्हाला बेलाचं जर तुमच्या घरामध्ये झाड असेल तर त्या झाडाखाली जायचं आहे, तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. आपल्या दररोजचा दिव दिवा घेतला तरीही चालेल आणि तिथं नेऊन तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही तास दोन तास हा दिवा तिथं ठेवू शकता. त्या झाडाची तुम्हाला बेलाच्या झाडाची पूजासुद्धा करायची आहे. अशा पद्धतीने हे उपाय करायचा आहे. तुमच्या आयुष्यामधले कितीही काही कठीण तुमच्या इच्छा असू द्या, सर्व काही याने पूर्ण होणार आहे. आयुष्याचं सोनं होणार आहे. फक्त तुम्ही हा उपाय करा, सेवा करा. तुम्ही या दिवशी मल्हारी मार्तंड यांची सुद्धा सेवा करा, भगवान शिवशंकर यांची सेवा करा, तुम्हाला जमल यांची सेवा करा, कारण शिवशंकर यांचीच रूप आहे खंडोबा. त्यामुळे तुम्ही या वेळेस तुम्ही सात दिवस सेवा करू शकता किंवा आजच्या दिवसाला सुद्धा खूप महत्त्व आहे, Deva Deepavali आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी नक्कीच सेवा करा आणि तुमच्या आयुष्यातले संकट दूर करा. अशा पद्धतीने छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही शेअर देखील करा. आजची जेवढी सेवा झालेली आहे तेवढी मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.